नमस्कार सगळ्यांना, मी Gauri More. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका अत्यंत कार्यक्षम आणि शिस्तप्रिय नेत्याला म्हणजेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं आलो आहोत. दादा ही ओळख निर्माण करणाऱ्या, पहाटेपासून रात्रीपर्यंत काम करणाऱ्या नेत्याबद्दल जाणणार आहोत. आजचा दिवस महाराष्ट्रासाठी काळ्या दिवसासारखाच आहे. सर्वसामान्यांना सहज समजून घेणाऱ्या, सर्वसामान्यांसारखंच राहून सर्व असर्वसामान्य कार्य करणारे आपले सर्वांचे लाडके दादा म्हणजेच अजितदादा पवार यांचं 26 जानेवारी 2026 रोजी बारामती विमानतळाजवळ अकाली, अपघाती आणि अत्यंत हृदयविदारक असं निधन झालं. ajit pawar म्हणजे विकास कामांचा धडाका, बोलण्यापेक्षा कामावर विश्वास हे त्यांचं सूत्र होतं. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासात, विशेषतः बारामतीच्या विकासात त्यांचं योगदान अतुलनीय आहे. कडक शिस्त आणि कामाप्रती निष्ठा यामुळे त्यांना एक वेगळी ओळख मिळाली. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच एक करारीपणा आणि डोळ्यामध्ये महाराष्ट्राच्या प्रगतीचे स्वप्न असायचे. त्यांची कमी महाराष्ट्राला नेहमीच जाणवेल. अशा या महाराष्ट्राच्या नेत्याला माझी भावपूर्ण श्रद्धांजली. दादा, तुम्ही आपल्या कामातून नेहमीच जिवंत राहाल. तुमच्याशिवाय महाराष्ट्राचे राजकारण अपूर्णच आहे. या दुःखद बातमीने सर्व महाराष्ट्राच्या भावना दुखावल्या आहेत. तुम्ही तुमच्या भावना कमेंटमध्ये नक्की सांगा.